महाराजांनी सांगून ठेवलं. आणि मग अशी जर खरंच निरपेक्ष सत्यवचनानं आमच्याकडनं आसक्ती रहित प्रेमस्वरूप भगवंताची भक्ती जर घडली, परिणाम काय होईल म्हणाले, भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, घ्यारे घ्यारे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ विठोबा रखुमाई.
हरी हरी.
अगदी धावत्या वेळेमध्ये आपण भगवंताची लीला बघू. आता मलाही माहिती आहे, खांदेबार पोटी भूक, काय खेळायचे का काय कीर्तनाचे सुख. त्याच्यामुळं अगदी थोडा वेळ मी तुमचा घेतो. आज भगवंताचं इतर ठिकाणचं चरित्र सांगितलेलं नाही. आज अपेक्षित जो भाव आहे, कुठलं चरित्र सांगितलेलं आहे?
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे. गोकुळी.
महाराज म्हणाले कुठलं चरित्र उच्चारावं? चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. त्यातल्या त्यात कुठून? आता काही जण काल्याचं कीर्तन सांगत असताना वसुदेव देवकीचं लग्न चालू होतं, लग्नामध्ये व्यत्य झालं, व्यत्य झालं, नंतर मग खडग घेऊन या मारावया धावीला हात तो धरीला वसुदेवे, इथपासून सांगितलंय का? आजचा अपेक्षित भाव कुठला आहे?
रंगता गोधणे राखीता आहे, रंगता गोधणे राखीता.
रंगता गोधणे राखीता आहे, रंगता गोधणे राखीता आहे, राखीत आहे.
येदसे चरित्रे केले नारायणे रांगता गोधने राखीत आहे. आणि म्हणून पवित्र आणि गोड असं असणारं भगवंताचं अगाध असं असणारं चरित्र आहे. आपण जर वर्णन करायचं म्हटलं तर आपली वाणी सुद्धा त्या ठिकाणी अपुरी आहे. कशी? तुका म्हणे वाचा राहील कुंठित, आपले तिथे शब्द कमी पडणार आहेत म्हणाले.